दातखिळवाडी आणि दातखिळवाडीमध्ये होत असणारा नवरात्रोत्सव खरोखरच मला कळलं नाही की मी आल्याबरोबर त्या ताई माझ्या पायावर का अशा वाणीसाहेब, मला स्वतःला जसं वाटलं की त्यांनी माझे पाय का धरले म्हणून मी मागे सरत होती. परंतु आज एक समाधान पण वाटलं की ज्यांचा जीव मी वाचवला त्यांना आजही ते कळतं आहे, आजही त्यांना ती जाण आहे. आणि त्या ताईंना बोलायची इच्छा झाली, इथे येऊन त्या बोलल्या. त्या माझ्यासारख्याच माझ्याच वयाच्या आहेत. आणि आमची प्रियंका सुद्धा बोलली, ती आमच्या अंथानानाची मुलगी आहे. आणि खरोखरच आमचा अंथानाना देखील तितकाच प्रेमाचा. या गावामध्ये खूप घर आहेत, प्रत्येक घरटी आमचं नातं निघेल, बरोबर आहे ना? बुचकेवाडी आणि दातखिळवाडी हे नातंच असं आहे की प-, इथूनच मुलं काय रे केवळ इथूनच रस्ता चांगला नाही म्हणून इथूनच आपण त्या खिंडीतून जातो. आणि म्हणून या ठिकाणी ज्या ज्या महिलांनी इथे येऊन भावना व्यक्त केल्या, मी निश्चितपणाने लक्षात ठेवेल. लोक म्हणतात लोकांना जाण राहिली नाही, कोण म्हणतं राहिली नाही, महिलेला कायम जाण राहते. जेव्हा प्रसंग येतो आणि ज्यावेळी आपण धावून जातो, ती कोणतीही महिला असो, तिला ते मनात कुठेतरी तिने साठवून ठेवलेलं असतं, ते त्यांनी व्यक्त केलं इथे. मला आज खूप समाधान वाटलं की माझी बावीस वर्षाची सेवा मार्गी लागली. त्या ताईचा जीव वाचला, तिने भावना व्यक्त केली, ते पाहून मलाही खूप भरून आलं. आणि म्हणून ताई मगाशी जे कळलं नाही, तुम्ही बोलला नसत तर मला कधी, कारण मी कधी पाहतच नाही मी कोणाला मदत करते, काय मदत करते. परंतु एकच असतं की माझ्याकडे आलेला व्यक्ती विमुख नाही गेला पाहिजे. मुलींनी सांगितलं, लग्न होऊन त्या आल्या असतील, पण त्या सांगतायत की आम्हाला सायकली कशा मिळाल्या, मग शिलाई मशीन कशा मिळाल्या, पिठाच्या चक्क्या कशा मिळाल्या. महिला बचत गटाच्या लोक सांगतायत, तुम्ही लोक ज्या भावना इथे येऊन व्यक्त केल्या त्याच्या पाठीमागे या ठिकाणी लेकरं आहेत सगळी. कारण सचिन झाला, जयवंत झाला, ही सगळी जण अगदी मुंबईत असणारा आपला अजित झाला, ही सगळी पोरं फॉर्म भरून आणणं, माझ्या पाठी लागणं की आपल्याला ह्या महिलांना असं करायचं आहे. इथे आपल्या गणेशची बहीण पण आहे, तिचं जे घरात सहजा घटना घडल्यानंतर आम्हाला माहिती आहे आमचं जावई गेले. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे मी रात्रीसुद्धा जीवनला म्हटली की अरे दातखिळवाडीमध्ये तर असं आहे की घरटी आपल्या नातेवाईक आहेत, इथे काही झालं तरीही माझी प्रेमाची माणसं आहेत. आणि तुम्हीच नाही, त्या दिवशी दादा इथे आला होता तेव्हा ठाकरवाडीमधली लोकं भेटली त्याला, मुलं भेटली आणि ताई आमच्याकडे येतच नाहीये, ताईंना सांगा जरा की आम्ही ताईचेच आहोत. म्हणजे हे नातं कधी तुटू शकत नाही. बावीस वर्षापूर्वी दोन हजार दोनला तुमचं माझं नातं जुळलं, तुम्ही मला आशीर्वाद दिले आणि जी मुलं लहान होती आता ती मोठी झाली, करती झाली. आणि म्हणून त्यांना माहिती आहे की माझ्या आधी माझ्या आईबाबांनी काय केलं, त्यांना काय आवडलं, काय भावलं आणि आज मी काय करायला पाहिजे, नेतृत्व कसं असलं पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी भाऊ तू तुझ्या प्रत्येक ठिकाणी कार्यक्रमांमध्ये जे काही तुला कळलं तू इथे मांडण्याचा प्रयत्न केला की लोक कशा भावना व्यक्त करतायत आणि तुला जो अनुभव आला त्याच्यातून तुला जे ताईबद्दल वाटलं तर तुला तुझं कौतुक, तू आमच्याबरोबर नसतो परंतु वाणी साहेबांना सारखी तुझी आठवण होते. आज कुठे आहे, आज कुठे वारुडे, म्हणजे त्यांना अभय कुठे आहे आणि अभय खूप छान परफॉर्मन्स करतो असं ते म्हणत असतात. आणि खरोखरच लक्ष्मणनी पण आणखीन पुढे गेलं पाहिजे ही त्यांची भावना आहे. आणि नेता असंच नेतृत्व असावं लागतं, असाच नेता असावा लागतो तेव्हा कार्यकर्ता घडतो. या ठिकाणी माझे कार्यकर्ते सगळे ही मुलं तरुण आहेत, कर्तबगार आहेत, पण या गावावर ज्या ज्यावेळी संकट आलं, ॲट्रॉसिटीची वेळ आली, रात्री एक वाजता इथे पोलिसांची गाडी घेऊन मी हजर होती, बरोबर ना? रात्रीच्या एक वाजता पाऊस चालू होता तरी मी इथे हजर होती. का? तर माझ्या कुटुंबावर संकट आलेलं आहे. काय नाही आपण केलं, काय नाही सोसलं. या ठिकाणी कार्यक्रम असेल तर पोरांचा हट्ट असायचा. रात्रीच्या सा साडेबारा वाजता खासदारांना इथे आपण आणलं, बरोबर ना? आणि या ठिकाणी करत असताना वाणीसाहेब ह्या सगळ्यांच्या बरोबर माझं नातं महसूलमध्ये कुठेतरी अडचण आली आहे, शेतकऱ्याची अडचण आहे. एक वेळ तर असं झालं की एम एस सी बीच्यामुळे जवळजवळ त्या ठिकाणी त्या एका व्यक्तीबरोबर काम करणाऱ्या सोळा महिला मेल्या असतात, बरोबर ना? त्या शेतामध्ये, बरोबर, टॅमॅटोच्या शेतामध्ये सोळा महिला काम करत होत्या आणि महिला बाहेर पडल्या आणि तिथे अपघात एम एस सी बीचा झाला. त्यावेळी सुद्धा धावून तिथून मला बोलवलं पोरांनी, रात्री अडीच वाजेपर्यंत आम्ही ते काम केलं. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी धाडस लागतं, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा लागतात, आशीर्वाद लागतात. तुम्ही माझ्यावर जे प्रेम केलं ते कधीच कमी नाही केलं. आणि म्हणून आता नवरात्र उत्सव चालू आहे, आता निवडणुकीचं पडघम देखील वाजलेलं आहे. सगळ्यांचं म्हणणं आहे की पंधरा वर्ष तुम्ही तिकडे गेलात, दुसरीकडे लढलात, पण आता परत आपल्या घरी या, आपल्या घरी आलं पाहिजे असं सगळ्या सरपंचांनी मिळून सांगितलं. त्यामुळे या ठिकाणी माझी पण इच्छा झाली, माझं पण मन बनलं की खरोखरच आपल्या घरी आपल्याला आलं पाहिजे. ही शेवटची संधी आपल्या घरात आणि आपल्या घरातल्यांच्याकडे थोडंफार काही दुर्लक्ष झालं असेल, कारण मी कुठेही निवडून आले तरी मी माझ्या मतदारसंघात जुन्या कधीच लक्ष दिलं नाही असं झालं घडलं नाही, परंतु पुन्हा एकदा जोराने विकासाची गंगा इकडे आणण्यासाठी आशाताई फक्त तुमच्यासाठी आणि फक्त तुमच्याचसाठी या ठिकाणी पुन्हा तुमच्या समोर आली आहे, तुमच्या आशीर्वाद घेण्यासाठी आली आहे. आई जगदंबेला सांगू इच्छिते, दुर्गा मातेला सांगू इच्छिते.
दुर्गा मातेला सांगू इच्छिते की यांनी जी सेवा केलेली आहे ती गोड मानून घे. यांनी जे व्रत केले तर काही आमच्या माता भगिनी काही ज्येष्ठ पायात पायताना सुद्धा घालत नाही. अनवाणी पायाने नऊ दिवस आणि भजन कीर्तन प्रत्येक गावात प्रत्येक देवळात चालू असतं आणि जागर करतात. देवीची नऊ रूपं आपण पाहतो वेगळ्या वेगळ्या तऱ्हेने आणि या ठिकाणी अनेक रूपं आहेत. ती आदिमाया आदिशक्ती आहे, पण तिचा जागर आपण करतो. वर्षभरात ही नऊ दिवस अत्यंत महत्त्वाचे आपण मानतो आणि म्हणून तुम्ही केलेली सेवा आई जगदंबे, आई दुर्गे, आई अंबिका, तू यांची सगळ्यांची केलेली सेवा गोड मानून घे. यांच्या जीवनात आनंद फुलू दे, आरोग्य चांगलं राहू दे, सगळं काही यांच्या मनासारखं होऊ दे. आता मी तुमच्यासाठी देवीला गाराणं घातलंय, पण आता माझं गाराणं तुमच्याकडे आहे, बरोबर ना ताई? आणि ते गाराणं काय आहे? येणारी निवडणूक आणि तुमच्या सगळ्यांचं काय मतदान करणार ना तुम्ही सगळेजण? तुम्ही मगाशी सगळ्यांनी हात वर करून टाळ्या वाजून एकही न थांबता सगळ्यांनी सांगितलं. मी तुमचे आभारी आहे. पुन्हा एकदा आपण निवडणूक काळात भेटूच, पण आत्ता नवरात्रीच निमित्त मी तुमच्याकडे आलेली आहे, तुम्हाला शुभेच्छा देण्यासाठी आलेली आहे. माझी कन्या ॲडव्होकेट ज्योती दुराफे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी जीवनदादा आहे, आमचा योगेश आहे, कारण योगेशची सासरवाडी आहे काल्याची, त्याच्यामुळे त्याची बायको आता सरपंच आहे बुचकेवाडीत. आमचा सूरज निवेदक म्हणून असा गाजतोय, सगळीकडे त्याचं नाव चाललेलं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना गाठ बांधायची आहे. तुम्हाला सगळ्यांना अगदी न चुकता कसा एक एक दिवस कसं एक एक व्यक्ती आपला गाठता येईल, आपले नातेवाईक, आपले नातेसंबंध या सगळ्यांना सांगून एकदा पुन्हा ताई आणि ताईच आमच्यासाठी, मी तुमच्याचसाठी या ठिकाणी आपण आम्हाला बोलवलं, आमचा आदरातिथ्य केलं, सत्कार केला, सन्मान केला. भाऊजी लय भारी आहे बरं का, भाऊजी असा तुमचा खेळ छान घेईल होम मिनिस्टरचा की खूप तुम्हाला आवडेल. तुम्ही विसरून जाल आदेश बांदेकर वगैरे सगळं, कारण तुम्हाला वाटेल की खरोखर आपल्याला इथेच हेच आपले आदेश बांदेकर. आणि इतक्या छान पद्धतीने तो कार्यक्रम घेतो, खूप छान तुम्हाला तो तुमचा दोन तास कार्यक्रम घेईल आणि तुम्हाला सगळ्यांना आवडेल. तुमच्याकडनं सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण हा आनंद लुटाल. आणि पुढील कार्यक्रम खानापूरला आहे, सारखे फोन चालू झाले तिकडून. आजचा कार्यक्रम वैभव दातखिळे, नागेश दातखिळे आणि जयवंत दातखिळे या सगळ्यांनी पुढाकार घेऊन अगदी योगेश आणि प-, आमचा सूरज पाहून गेला, तो म्हटला यांनी सगळ्यांनी तयारी चांगली केलेली आहे, म्हणून माझ्या लेकरांना देखील धन्यवाद, ज्येष्ठांना देखील.
आणि सात तारखेला लकी ड्रॉ, आपला मोठा लकी ड्रॉ, एकशे एक बक्षिसं आहेत, अगदी पाच पाच स्कूटीपासून तर फ्रीजांपासून सगळं काही, पण बडसला तो आहे. आज तुम्ही ते तिकीट घ्यायला विसरू नका लकी ड्रॉचं, जे तुम्हाला दिलं जाईल ती पावती तुमच्याकडे राहिली पाहिजे. म्हणजे सात तारखेला कोजागिरीच्या दुसऱ्या दिवशी मंगळवारी आपल्याला तिथे कार्यक्रमाला यायचं आहे आणि खूप मोठ्या संख्येने आपल्या या मतदारसंघातल्या, आपल्याच मतदारसंघातल्या महिला राहणार आहेत. त्यामुळे आपणही त्या कार्यक्रमामध्ये कॉलेजच्या मुलीसुद्धा याच्यापासून मी वंचित नाही ठेवल्या. सकाळी मला फोन आला की कॉलेजच्या मुलींना दिलं नाही, मी म्हटलं का बरं, त्यांना द्या, कारण त्यांचा देखील अधिकार आहे आणि म्हणून त्या देखील सामील होतील. तुम्ही सगळेजण या, मी तुम्हाला सगळ्यांना आमंत्रित करते आहे. जय हिंद. या ठिकाणी वाणी साहेब आलेत बरं का, ते सगळीकडची काळजी घेत असतात, तालुका फिरत असतात आणि कुठे अडचण असेल तर माझ्यापर्यंत पोहोचवतात, महिलांशी माझं बोलणं करून देतात आणि म्हणून आज ते देखील आपल्याकडे आले. वास्तविक त्यांचा आपण शाब्दिक सन्मान करूया या ठिकाणी आणि तुमची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. कारण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवाभाऊ फडणवीस यांच्या आपण सगळ्या लाडक्या बहिणी आहात. तुमच्या सगळ्यांचे आभार मानते आणि माझ्या शब्दांना विराम देते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.